नमस्कार मंडळी, श्री Swami samarth, जय जय Swami samarth, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत आहे का? तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? काही माहीत असो किंवा नसो, परंतु या 4 गोष्टी आपल्याला माहीत हव्या आणि आपल्या कुलदेवतेची सेवा आपण कशी करायची ते सुद्धा आपल्याला माहीत हवं. आपली कुलदेवता आपल्या कुळाचा उद्धार करत असते, आपल्या कुळाला ती सांभाळत असते, रक्षण करत असते. त्यासाठी आपल्याला कुलदेवतेच्या ह्या 4 गोष्टी माहीत असायलाच हव्या, जेणेकरून आपलं कुटुंब सदैव सुखी राहील. तर अशा कुठल्या त्या 4 गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना तुमची कुलदेवता कुठली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या 2 शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाचे देवता ती कुलदेवता. ज्या कुलदेवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजेच आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं आहे? तर आपल्या कुळाची देवता ही आपलं रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक आहे. मुलांचे शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरात आजारपण असतील, या सगळ्यांमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकंच आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला अनेक समस्या येतात, पण आपल्याला त्या समस्येतून मार्ग सापडत नाही. आपल्याला खूप आपण उपाय करतो तरी सुद्धा मार्ग निघत नाही. तर कुठेतरी यामागे कुलदेवतेची सेवा, उपासना, तिचा मानपान व्यवस्थित होत नसतो. या गोष्टीसोबतच कुलदेवतेची उपासना कशी करावी, कुलदेवतेची सेवा कशी करावी, कुलदेवतेचा मानपान व्यवस्थित झाला पाहिजे. फार काही नाही करता आले तरी सुद्धा चालेल, परंतु या 4 गोष्टी तुम्ही नियमितपणे करायलाच हव्यात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या देवघरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, परंतु ज्यांच्याकडे टाक नाही त्यांनी कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची रोज नियमितपणे पूजा उपासना करायची, भक्तिभावाने पूजा आराधना करायची. तुमच्या कुलदेवतेचा जो कोणता वार असेल त्या दिवशी तुम्ही कुलदेवतेचा मूर्तीला आणि कुलदेवतेची टाक असेल त्याला तुम्ही अभिषेक करू शकता. पंचामृताने अभिषेक केला तर खूपच छान, नाहीतर तुम्ही फक्त पाण्याने देखील अभिषेक करू शकता आणि त्यानंतर कुंकुमार्चन करू शकता. तुमच्याकडे जर का कुलदेवतेचा फोटो असेल तर तुम्ही फोटोला हळदी कुंकू फुले अर्पण केल्याच्या नंतर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना तुम्ही कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही कुंकुमार्चन एक वेळ करू शकता, 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 108 वेळेस देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेच्या मंत्राचा जप कमीत कमी तुम्ही एक माळ तरी करायलाच हवा. तुमची जी कोणी कुलदेवता असेल त्या कुलदेवतेचा जप तुम्ही एक माळ 108 वेळेस तुम्ही तो करायलाच हवा. महालक्ष्मी देवी आहे तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमितपणे नियमितपणे करायला हवा. आता ज्यांचे लग्न झाले आहे, जे विवाहित स्त्री आहेत त्यांनी सासरकडच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमितपणे करावा. आता जर कुलदेवताच ठाऊक नसेल की आपली कुलदेवता कोण आहे आणि आपल्याला नामजप करायचा आहे तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारा कुणीतरी नक्कीच भेटेल असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवताच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. यामुळे कुलदेवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. आपण जे काही घरातील स्त्री करते ती संपूर्ण कुटुंबाला त्या गोष्टी लागतात. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपासना करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातील विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मातही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या 4 गोष्टी नक्की करा. तर या आहेत त्या 4 गोष्टी ज्या आपण आपल्या कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. फार काही नाही झालं तरी सुद्धा या 4 गोष्टी प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या येतात, पण कधी कधी आपल्याला त्याचे कारण सापडत नाहीत की ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात. आपण अनेक उपाय करून बघतो तरी सुद्धा आपल्याला त्याचे कारण सापडत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी यामुळेच असतात, तर आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याकडून नीट होत नसते, तिचा मानपान नीट होत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या 4 गोष्टी नक्की करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.